आज सकाळी एक व्यक्ती इंद्रायणी नदीपात्रामध्ये स्नान करत असताना पाण्याची पातळी वाढल्यानं वाहून गेल्याची घटना घडली असल्याची माहिती मिळाली. तत्काळ NDRF टीमला याबाबत माहिती देण्यात आली. सदर व्यक्ती वाहून गेल्यानं इंद्रायणी नदीपात्रातील झाडाला अडकल्याचं निदर्शनास आलं. घटनास्थळी NDRF टीमचे रेस्क्यू सुरेश हळदमळ आणि सुनील पाटील, आळंदी नगर परिषद शहर समन्वयक शशांक कदम, अलंकापुरी जीवरक्षक संघटनेचे आनंद वडगावकर, अर्जुन खिलारे, भीमा खिलारे, सूरज लोकरे यांनी धाव घेत त्या व्यक्तीला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले. सदर व्यक्ती काटेरी झाडाला अडकल्यामुळे तसेच पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे व्यक्तीला बाहेर काढताना अडचणी येत होत्या. काही वेळानं त्या व्यक्तीला धीर देऊन बाहेर काढण्यात या सर्व टीमला यश आलं. घटनास्थळी ॲम्ब्युलन्सला बोलवल्यामुळे सदर व्यक्तीचे प्राण वाचवण्यात यश आलं. पुढील उपचारासाठी व्यक्तीला ग्रामीण रुग्णालय आळंदी येथे दाखल करण्यात आलं असून उपचार सुरू आहेत. वाचवलेल्या व्यक्तीचं नाव अमोल तुकाराम राठोड, वयवर्ष 38, मूळगाव शेंदुरसनी, जिल्हा यवतमाळ असा आहे. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 Taas, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.